सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग नऊशे बासष्ट. येथे दुसरी न सरे आटे देवा भेटी जावया. येथे दुसरी न सरे आटे देवा भेटी जावया. तोची द्यावा एक चित्त करुणी रीते कलेवर. तोची घ्यावा एक चित्त करुणी रीते कलेवर. षड उर्मी हृदयात याचा अंत पुरवुनी. षड उर्मी हृदयात याचा अंत पुरवुनी. तुका म्हणे खुंटे आस तेथे वास करीतो. तुका म्हणे खुंटे आस तेथे वास करीतो. येथे दुसरी न सरे आटे देवा भेटी जावया. तोची घ्यावा एक चित्त करुणी रीते कलेवर. अर्थ तुकाराम महाराज तर्कट अर्थ देवाची भेट घेण्यास कोणतीही आटाआटी करावी लागत नाही. आपला देह विकाररहित, वासनारहित करून त्याचेच एकाग्र मनाने ध्यान केले पाहिजे. अंतःकरणात काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर अशा सहा वृत्ती आहेत. त्या नाहीशा व्हाव्यात असे सांगून महाराज म्हणतात, ज्याच्या हृदयातील संसाराची आशा नष्ट झाली आहे तेथेच देव वास्तव्य करतो. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग नऊशे त्रेसष्ट. मुक्त तो आशंका नाही जयांगी, बद्ध मोह संगी लज्जा चिंता. मुक्त तो आशंका नाही जया अंगी, बद्ध मोह संगी लज्जा चिंता. सुख पावे शांती धरोनी एकांत, दुःखी तो लोकांत दंभ करी. सुख पावे शांती धरोनी एकांत, दुःखी तो लोकांत दंभ करी. तुका म्हणे लागे थोडाच विचार, परी हे प्रकार नागविते. तुका म्हणे लागे थोडाच विचार, परी हे प्रकार नागवेती. मुक्त तो आशंका नाही जया अंगी, बद्ध मोहसंगी लज्जा चिंता. सुख पावी शांती धरोनी कांत, दुःखी तो लोकांत दंभ करे. अर्थ, महाराज म्हणतात, ज्याच्या मनात कोणताच संशय नसेल तोच मुक्त असतो व जो संसाराची चिंता करत बसतो तो बाध्य असतो. जो एकांतात राहतो त्याला शांती प्राप्त होते आणि लोकांकात दंभ मिळवण्याचे दुःख प्राप्त होते. दुःखातून सुटून सुख मिळवण्याचा उपयोग म्हणजे थोडासा विवेक विचार करावा, परंतु तो न जाणताच लोक अन्य व्यवसाय फसवतात. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.